ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
ते ई-KYCचं काम सुद्धा 100%च्या केलेले आमचे जे दुकानदार बंधू भगिनी आहेत त्यांचा आम्ही आज या निमित्तानं सत्कार करीत आहोत. सर्वांचं मी अभिनंदन करते सरकारच्या वतीनं.
श्री सुरेंद्र दत्तात्रय देशपांडे कुमठे, श्रीमती शोभा चंद्र. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या. चेअरमॅन विकास सेवा सोसायटी भवानी महिला बचत गट व श्री सचिन दुधाने. श्रीमती तालुका वाई साक्षी सामाजिक संस्था कडून चेअरमॅन विकास सेवा सोसायटी शिवाजीनगर. प्रेक्षकांचा उत्साह कमी झालेला दिसतो. विजय कदम. जोरदार टाळ्या सर्वांसाठी. माण तालुक्यातील नंदाबाई. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांनी. यानंतर पाटण तालुक्यातील रामकृष्ण हरी महिला
मी बोललो की मग आरडी बोलतो.
आता आपल्या तहसील कार्यालय उल्लेख ठेवतो आपण की त्यांच्या उत्तम कामगिरीची सर्वांनी प्रेरणा घ्यावी.
यानंतर जिल्हा
काही कारण काढून तो क्लेम नाकारला जातो. तर आता आमच्याकडे येणाऱ्या तक्रारी ह्या मी सांगते 5 ते 10% असतील. जागृत लोक व्हायला पाहिजेत आपल्यापैकी, पण बरेचसे जण येत नाहीत आयोगाकडं. जेवढे येतात त्यांच्या तक्रारी आम्ही डिसाईड करतो, पण सगळ्यांनी जागृत होऊन आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि आता हे डिजिटलचं म्हणावं तर ज्या आपल्या ग्राहक कोर्टाकडे तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये की तशी सुविधा आता आहे की ऑनलाईन तुम्ही घरी बसल्या तक्रारी दाखल करू शकता आणि ग्राहक तुम्ही एका कागदावर सुद्धा तक्रार दाखल करू शकता, पावती आणि बाकीचं जे काय प्रूफ असतील तुमच्याकडं त्याच्यासोबत तुम्ही दाखल करू शकता. पण तुम्ही घरी बसल्या कुठेही खेडेगावामधून सुद्धा तुम्ही ते तक्रार दाखल करू शकता ऑनलाईन आपल्याकडे, आणि सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही ऑनलाईन दाखल करू शकता. पण ही जागृती होणं गरजेचं आहे. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये तक्रार दाखल करू शकता तिथे. आणि आताची जी ही थीम आहे त्याच्यामध्ये आपण ऑनलाईनचा आता ह्या कायद्यामध्ये जो आता नवीन जो कायदा आलाय ग्राहक संरक्षण कायदा 2019चा, जो 20 जुलै 2020 पासून लागू झालाय आपल्याला. आणि सगळ्यात पहिला जो कायदा होता ग्राहक संरक्षण कायदा 1986चा, तो 24 डिसेंबर 1986 पासून लागू झाला आणि तोच दिवस आपण आज ग्राहक दिन म्हणून साजरा करतो. ग्राहकांचे हक्क, प्रत्येकाला ग्राहकांचे स्वतःचे हक्क माहिती पाहिजे. आपल्याला वस्तू निवडीचा हक्क आहे, माहिती घेण्याचा हक्क आहे, सुरक्षिततेचा हक्क आहे की एखादी वस्तू आपण घेतली आणि ती वस्तू आपल्यासाठी सुरक्षित आहे का, त्याच्याने आपल्याला कुठला धोका होतोय का वगैरे, हे सगळं बघणं आपलं कर्तव्य आहे. आज आपण वस्तू खरेदी करतो पण किती किती जण आपण बघतो की वस्तूवरती एक्सपायरी डेट असते, मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, सहज आपण वस्तू घेऊन टाकतो. पावती कुणीही पावती पण विचारत नाहीत कुणी बरेच जण, तर ती पावती पण आपण घेतली पाहिजे वस्तूची, ती पावती आपल्याकडे ठेवली पाहिजे. जर आपण दुकानदाराने आपल्याला जर ती वस्तू खराब निघाली आणि बदलून देण्यास नकार दिला तर ती पावती असेल तर आपण ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये तक्रार दाखल करू शकतो. आपल्याला ती वस्तू खराब लागली आहे तिथून आपण 2 वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे कॉज ऑफ ऍक्शन तयार झाल्यापासून 2 वर्षाच्या आतमध्ये आपण ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये तक्रार दाखल करू शकतो. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाला 50 लाखापर्यंतच्या केसेस डिसाईड करण्याचा अधिकार आहे. तर आपलं कन्सिडरेशन तेवढं पाहिजे 50 लाख. समजा आपण एखादा फ्लॅट घेतलाय 40 लाखाचा, त्याच्यामध्ये बिल्डरने आपल्याला सुविधा करून दिलेल्या नाही आहेत काही, तर आपण ते ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये ती तक्रार दाखल करू शकतो आपण त्याची. आणि तसेच इन्शुरन्स
हा सर.
पीठावरील आदरणीय मान्यवर, इथं उपस्थित असलेले आमचे ग्राहक पंचायतीचे सगळे मान्यवर आणि ग्राहक आणि उपस्थित बंधू भगिनी, आज आम्हाला जो विषय ह्यावेळेला केंद्र शासनानं जो विषय महत्त्वाची संकल्पना जी निश्चित केलेली आहे ती डिजिटल जस्टिस अशी केलेली आहे आणि त्याच्यावर आमच्या ज्या अध्यक्ष मॅडम आहेत जाधव मॅडम, त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी सांगितलेलं आहे. उर्वरित मी जे काही आहे डिजिटल जस्टिसबद्दलचं मी आपल्याला सांगणार आहे. आणि आपल्याकडं नुसता न्याय मिळून उपयोग नाही, तर त्याची अंमलबजावणी कशी केली जाते न्यायाची, का ज्या वेळेला न्याय मिळतो, न्याय मिळतो फक्त कागदोपत्री, ज्या वेळेला तुम्हाला एखादी ऑर्डर तुमच्या बाजूने होते किंवा तुमचा निकाल तुमच्या बाजूने लागल्यानंतर पुढं त्याची अंमलबजावणी कशी झाली पाहिजे आणि ती आता ह्या डिजिटल माध्यमातून ती स्पीडी होऊ शकते का, ह्या पद्धतीचं आपण आता ह्यामध्ये इथं मी आपल्याला सांगणार आहे. आता जो 2019चा कायदा आला त्यामध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी अशा झाल्या की कलम 71 आणि 72 अशी आपल्याला नवीन कलमं दिलेली आहेत, जी पूर्वी 25 आणि 27 होती. 25 खाली आम्ही ज्या वेळेला एखाद्याला निकाल मिळाल्यानंतर, निर्णय मिळाल्यानंतर त्याची अंमलबजावणी 45 दिवसाच्या आत कशी करायची, तर दोन सेक्शन्स होते 25 आणि 27. ज्याला एक ढोबळ म्हणून मी आपल्याला सांगेन, 25 सेक्शन खाली दिवाणी प्रक्रिया होती आणि 27 सेक्शन खाली फौजदारी प्रक्रिया होती. म्हणजे समजा ज्याला निकाल मिळालेला आहे अदर साईड किंवा विरुद्ध पक्षाने त्याची जर अंमलबजावणी नाही केली तर तो 25 खाली दिवाणी प्रक्रियेमार्फत त्याची अंमलबजावणी करून घेऊ शकत होता आणि 27 खाली फौजदारी प्रक्रिया. आता मग दिवाणीमध्ये आणि फौजदारीमध्ये फरक काय आहे, तर दिवाणीमध्ये वसुली दाखला मिळत होता त्या माणसाला आणि तो वसुली दाखला कलेक्टर मार्फत, त्या वसुली दाखल्यामार्फत त्याची जी काही प्रॉपर्टी असेल ती जप्त करून त्यामार्फत ते केलं जात होतं. आणि 27 खाली महत्त्वाचं फौजदारी प्रक्रियेमध्ये शिक्षेची तरतूद आहे. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि हे सगळ्यात आपल्या म्हणजे मी म्हणेन की ग्राहक कायद्यामधलं सगळ्यात महत्त्वाची ही जी दोन कलमं का आहेत, तर ह्याच्या सगळ्या ज्या काही पॉवर्स दिलेल्या आहेत त्या ग्राहक न्यायालयाला दिले.
प्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. आज ग्राहक पंचायत, महाराष्ट्र शासन आणि जिल्हा शाखा सातारा आणि अजून अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण जिल्हा अधिकारी कार्य यांच्या वतीने ग्राहक दिन आपण आज साजरा करत आहे. ह्या ग्राहक दिनाचं महत्त्व, कार्यक्रम जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये लोकांच्या पर्यंत किंवा समाज हॉलमध्ये किंवा सामाजिक कार्याच्या अशा संस्थेमार्फत हा कार्यक्रम घेतला पाहिजे. आज साताऱ्याच्या ST स्टँडच्यामध्ये हा भव्य दिव्य जो कार्यक्रम नियोजन केलेला आहे, या कार्यक्रमाचं खरोखर मनापासून मी म्हणजे अभिनंदन करते. आणि मी अभिनंदन पुन्हा एकदा का करते की आज व्यासपीठावर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला इथं आहेत, सगळेजण आहेत आणि आमच्या पाटील मॅडम आहेत आणि सुनीताताई आहेत आणि खूप येळगावकर ताई आहेत आणि आपण सर्व ग्राहक सगळे ग्राहक फसवणूक होते. आत्ताच आपल्याला अनेक विचार इथं चांगले ऐकायला मिळाले की आपण काय केलं पाहिजे, काय नाही. नवीन नवीन आता कायदे आलेले आहेत, त्या कायद्याचं कसं पालन केलं पाहिजे किंवा आपली कशी तक्रार नोंदवली पाहिजे, अशा प्रकारचा अनेक प्रश्न, अनेक विचार आपल्या सर्वांच्या मनात आहेत. आज ST स्टँडचे खरंच आभार मानायला पाहिजेत. एवढं मोठं आज आपल्याला व्यासपीठ दिलेलं आहे. या व्यासपीठाचा जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत, लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हा जो कार्यक्रम आज आहे तो आज अतिशय उत्कृष्ट ठेवलेला आहे. स्टॉल सुद्धा चांगले लावलेले आहेत. पाटील मॅडमचं मी अभिनंदन करते. ज्या ज्या ठिकाणी कॉलेजमध्ये असाच कार्यक्रम त्यांनी घेतला होता, खूप कौतुक आहे आपण सर्व महिलांचं, सगळ्यांचं, जेंट्स, आपण सगळे जे आहेत ते आपण ग्राहक म्हणूनच आज आहोत. ग्राहक म्हणजे नक्की काय, कुठल्या वस्तू कशा घ्यायच्या, कशा खरेदी करायच्या किंवा का घ्यायच्या किंवा ऑनलाईन का मागवायचं, काय नाही. आणि त्याच्यापेक्षा अजूनही आपण सेल लागलं, हे लागलं की महिलांचा जास्त सेलवर भर असतो, एकावर एक फ्रीवर भर असतो. मला असं वाटतं की असं आपण थोडा विचार केला पाहिजे. दुकानदारांच्याकडनं आपण कुठली वस्तू घेताना पावती मागितली पाहिजे. पावतीच्या आधाराशिवाय ग्राहक कक्ष आपलं काही काम करू शकत नाही. ग्राहकांना जर आपण जागृत राहिलं, आपणच त्यांना जागृत केलं, किती वस्तू असो, 100 रुपयाची असो, 200 रुपयाची असो, पण आपण पावतीचा आग्रह केला पाहिजे. का की त्याच्यावरती समजा एखादी वस्तू आपल्याला खराब निघाली, काय निघाली, तर ते त्याच्यावर ग्राहक न्यायालयात तुम्हाला जाता येईल. खूप असं बोलण्यासारखे अनेक विचार आहेत. इथे स्टॉल आहे, दिवसभर हा कार्यक्रम आहे. आज आमच्या माजगावकर मॅडम यांचा संपूर्ण समूह आज आहे, तो खूप छान कार्यक्रम करत आहे. ह्याचं नियोजन पण खूप सुंदर केलेलं आहे. मला सर्वांना असं धन्यवाद द्यावेसे वाटते. असे कार्यक्रम सगळ्या ठिकाणी व्हावे. तर आजची जी जागेची निवड आहे ते खूप सुंदर आहे. मागच्या वेळेला आम्ही गेलो होतो तर ग्राहक भुवनमध्ये कार्यक्रम झाला होता, पण आज असा मोठा जनसमुदाय आहे, इथं जाणे येणारे लोक आहेत की त्यांना वाटतं इथं काहीतरी कार्यक्रम चाललाय किंवा काय आहे, जाऊन डोकावून बघतील. इथं वेगवेगळ्या योजना आहेत, या योजनाचा सुद्धा ते फायदा घेतील आणि वाचन होईल त्यांचं, त्यांना माहिती मिळेल. मला खूप बोलावं असं वाटतं, खूप इच्छा व्यक्त करावीशी वाटतात, पण आपल्याला सगळ्यांना वेळ द्यायला पाहिजे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि धन्यवाद देते. ताईंनी आम्हाला बोलवलं, दोन्ही ताईंनी, येळगावकर ताईंनी सांगितलं तुम्ही या म्हणून. अशा कार्यक्रमाला मला यायला मिळालं, मला संधी मिळाली. पाटील मॅडमांनी सर्वांचं अभिनंदन करते आणि त्यांनी अशी